लक्ष द्या. आता आपण मगाच्या पेक्षा थोडं जास्त मोठं आणि जास्त हातचे असणारं उदाहरणही या पद्धतीनं अतिशय लवकरात लवकर आणि व्यवस्थित सोडवणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला या पाच पायऱ्या मी सांगितलेल्या आहेत. ही पायरी म्हणजे काय? या यांचा गुणाकार, एककांचा गुणाकार.
गुणा
पाच त्रिक पंधरा, पंधराशे पाच, हातच्या आलेला बाजूला लिहा, लिहिला.
पंधरा. पाच.
आता दुसरी पायरी म्हणजे यांचा गुणाकार, तिरका गुणाकार. तीन त्रिक नऊ आणि पाच चौक वीस.
नऊ. वीस.
लिहा इथं. यांची काय करायची? बेरीज करायची.
बेरीज.
नऊ आणि एक दहा, दहाशी शून्य, हातच्याला एक, दोन आणि हातच्या आलेलं एक तीन, तीस, तीस आलं. या तीस या ठिकाणी शून्य, हातच्या आले तीन, या ठिकाणी लिहा. आता तिसरी पायरी, यांचा गुणाकार, यांचा गुणाकार आणि मधला गुणाकार. तीन दोन्ही सहा, नऊ पाचे पंचेचाळीस आणि चार त्रिक बारा.
सहा. पंचेचाळीस. बारा.
यांची काय करायची? बेरीज.
बेरीज.
तीन आणि सहा नऊ, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि दोन सोळा, सोळाशे सहा, हातच्याला एक, एक आणि चार पाच आणि एक सहा, सहासष्ट आलं.
नऊ. सोळा.
किती आलं या ठिकाणी? सहा लिहा आणि सहा हातच्या आलेले या ठिकाणी लिहून घ्या.
सहासष्ट.
आता चौथी पायरी, तिरका गुणाकार. कुणाचा? दशक आणि शतकचा, एकक सोडून द्यायचा. चार दोन्ही आठ, नऊ त्रिक सत्तावीस.
आठ. सत्तावीस.
यांची काय करायची? बेरीज करायची.
बेरीज.
सात आणि आठ पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस ला एक, हातच्याले दोन, दोन आणि हातच्यालेले दोन चार, किती आलं?
एक. दोन.
एक्केचाळीस. एक्केचाळीस ला या ठिकाणी एक लिहायचा, हातच्या आलेले चार इथं बाजूला लिहा, लिहिले. आता राहिली शेवटची पायरी. शेवटची पायरी काय आहे? या शतकाचा गुणाकार.
नऊ.
नऊ दोन्ही अठरा, अठरा लिहा.
अठरा.
आठ आणि चार बारा, बाराशे दोन, हातच्याला एक, एक आणि एक दोन, लिहून टाका इथं.
बारा. एक. दोन.
आलं का नाही व्यवस्थित उत्तर? आलं उत्तर.
हो.
पहा, फक्त या पायऱ्या व्यवस्थित आपण लक्षात ठेवायच्या आहेत, तर नाहीतर मग आपल्याला ह्या तिन्हीनं गुणाकार करून परत त्याची बेरीज करत लागली असती, बसायला लागली असती. ही पद्धत सोपी का? पायऱ्या वापरा, व्यवस्थित वापरा.
हो.
अतिशय सोप्या पद्धतीनं कुठलंही उदाहरण तुम्हाला अगदी झटकन सुटेल. फक्त पायऱ्या चुकायच्या नाही.
नाही.